कोपर जरीचंही काम मिळून जाणार आहे, सिल्वर जरीचंही काम मिळून जाणार आहे. बॅकग्राऊंड मध्ये तुम्ही कस्टमर पाहते, कस्टमरांची भीड इथे नेहमी राहणार आहे. सिल्क कपड्यामध्ये मिळणार आहे तुम्हाला, सिल्क मध्ये raw silk, Sana silk, Chanderi silk, organza silk, प्रत्येक व्हेरायटी तुम्हाला मिळणार आहे. लहरिया कॉन्सेप्ट राहणार आहे. ओव्हरऑल साडीचा लुक तुम्ही पाहू शकता. ऑर्गन्झा मध्ये ही साडी दाखवते, छान अशी व्हेरायटी आहे आणि त्याच्यासोबत पल्लूचा जो भाग आहे तो तुम्ही पाहू शकता, कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता आणि टसली सुद्धा तुम्ही पाहू शकता. या खालच्या भागाला जी टसल आहे ती अप्रतिम मिळते. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. Surat मध्ये Surat मध्ये जिथे कपडा बनतो, जिथे निर्माण होतो, जिथे घडवला जातो, तिथे स्वस्त तर मिळणारच मिळणार. मनातले काही प्रश्न आहेत, आम्हाला उद्योग करायचे, कपड्याचा व्यवसाय करायचे किंवा आमच्यापाशी ऑलरेडी बिझनेस आहे, त्या बिझनेसला पुढे घेऊन जायचं असेल तर तुम्ही फॅक्टरीमध्ये व्हिजिट नक्की करा. कारण की Surat एक अशी पूर्ण विश्वमध्ये, पूर्ण जगामध्ये फेमस आहे, जिथे कपडा निर्माण होतो, बनवला जात असतो, घडवला जात असतो आणि तिकडनंच तुम्ही कपडे घेणार तर तुम्हाला स्वस्तही पडणार, चांगलाही मार्जिन मिळणार आणि तो मार्जिन तुम्ही तुमच्या कस्टमरांनाही देऊ शकणार. या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे की कशा पद्धतीने आपण व्यवसायाला पुढे घेऊन जाऊ शकतो, ज्यांचाही ऑलरेडी बिझनेस आहे आणि त्याच्यासोबत कलेक्शनही पाहूया. वन बाय वन सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवते गुलाबी कलर चार्ट आणि त्याच्यासोबत पोपटी कलर, कलर कॉम्बिनेशन अगदी भारी केलेला आहे. इथे तुम्ही जरी जी बघता ती गोल्डनची जरी तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला कोपर जरी पाहिजे असेल, सिल्वर जरी पाहिजे असेल, प्रत्येक जरीचं कलेक्शन अवेलेबल आहे. प्रॉपरली साडीचा कट साडेसहा मीटरचा राहणार आहे. नाही तर सिंगल पीस आपल्याकडे अवेलेबल नसतं, प्रत्येक वस्तू का सेट टू सेट घ्यायचं असतं. तर लक्षात घ्या, सिंगल पीस साठी इथे येऊ नका आणि सिंगल पीस साठी तुम्हाला हे प्रॉडक्ट नाही मिळणार आहे. प्रत्येक वस्तू का सेट टू सेट मिळणार आहे. व्हेरायटी बराच आहे, कलेक्शन तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता. तसे कॉन्सेप्ट राहणार आहे. ही एक साडीची जी डिझाईन मी तुम्हाला दाखवली, तुम्हाला आवडली असेल तर स्क्रीनशॉट काढा, त्याच्यावर स्क्रीनवर नंबर आहे तिथे पाठवा. ह्याच्यानंतर मी तुम्हाला थोडंसं जसं गोल्डन जरीचं काम दाखवलं तसंच तुम्हाला इथे कोपर जरीचंही काम मिळून जाणार आहे, सिल्वर जरीचंही काम मिळून जाणार आहे. बॅकग्राऊंड मध्ये तुम्ही कस्टमर पाहते, कस्टमरांची भीड इथे नेहमी राहणार आहे. त्या बाजूलाही कस्टमर आहेत आणि तिकडच्या बाजूलाही कस्टमर आहेत. कलेक्शन तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं तुम्हाला मिळून जाणार आहे, डिझाईन जशी तुम्हाला पाहिजे असेल तशी तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणूनच इथे कस्टमरांची भीड तुम्हाला पाहायला मिळते. नवीन नवीन कलेक्शन प्रत्येक दुकानासाठी खूपच गरजेचं असतं. विक्री करणं हे खूप सोपं आहे, पण तो माल कुठनं आणावा, कुठनं स्वस्त मिळणार आणि तसेच स्वस्त प्रॉडक्ट तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये नफा घेऊ शकता. तसे प्रॉडक्ट जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही Surat ला या, कारण की कपडा म्हणजे Surat. Surat ला तुम्ही Surat स्टेशन पासून उतरले ना तुम्हाला प्रचंड दुकानं मिळतील कपड्यांची. फक्त फक्त कपड्यांची दुकानं प्रचंड संख्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. अनगिनत तुम्हाला कपड्याची दुकानं मिळणार आहे रिटेल मध्ये, होलसेलर मध्ये. बट तुम्ही डायरेक्ट फॅक्टरी म्हणा म्हणजे की मॅन्युफॅक्चरिंग पासून घेणार आहे, तुम्हाला स्वस्त आणि चांगलं मिळणार आहे. कस्टमरांचा बेस तुम्ही पाहू शकता, फुटफॉल तुम्ही इथे पाहू शकता. लोक इथे यायला पसंत करताय कारण की नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे आणि चांगल्या प्रमाणामध्ये तीच वस्तू का तुम्ही विक्री करू शकता. तसेच प्रॉडक्ट आम्ही तुम्हाला देतो आणि चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करणार, तसेच कलेक्शन तुम्हाला सेट टू सेट मिळणार आहे. हे पाहू शकता अप्रतिम कलेक्शन, उत्तम क्वालिटी, डिझाईन पण अगदी छान. इथे कलीचं काम केलेलं आहे, पूर्ण ब्लाऊज पीस सोबत येणार आहे आणि हा पदराचा भाग आहे. पदराच्या भागाला तुम्ही पाहू शकता अगदी बारीकीने काम केलेलं आहे. ओव्हरऑल साडीचा जो लुक आहे तो ब्लू कलर चार्ट आणि व्हाईट कलर बेस राहणार आहे. व्हाईट पण नाही, क्रीमिश कलर आणि त्याच्यामध्ये कोपर जरीचं काम. त्याच्यानंतर आपण अजून एक वेगळी डिझाईन पाहूया. तर ही साडी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर आहे तिथे तुम्ही पाठवू शकता. तर ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक साडी दाखवेल. हे पहा, साडीचा फोटो नक्की पाडा कारण की खूप सुंदर आहे, अप्रतिम, तुम्हाला आवडणार आणि तुमच्या कस्टमरांनाही आवडणार तसेही राहणार आहे. कारण की साडी एकदम सिंपल सोबर तुम्हाला मिळणार आहे. ही पहा, एकदम सिंपल सोबर तुम्हाला साडी मिळणार आहे. बट याचा जो ब्लाऊज आहे तो एकदम एकदम स्टायलिश मिळणार आहे. बट आपण साडी पाहूया, सिल्क कपड्यामध्ये मिळणार आहे तुम्हाला. सिल्क मध्ये rose silk, Sana silk, Chanderi silk, organza silk, प्रत्येक व्हेरायटी तुम्हाला मिळणार आहे. बट आपण बोलूया ब्लाऊज पीस विषयी. तर ब्लाऊज पीस तुम्ही पाहू शकता, इथे तुम्हाला हेवी कॉन्सेप्ट मध्ये ब्लाऊज पीस रेडी झालेला आहे. साडी तुम्हाला एकदम सिंपल सोबर दिलेली आहे, बट ब्लाऊज पीस तुम्हाला अगदी भारी प्रमाणामध्ये मिळत आहे. छान अशी व्हेरायटी मेंटेन केलेली आहे आणि अशीच व्हेरायटी प्रत्येक लेडीजांची पसंत झालेली आहे, कारण की एम्ब्रॉयडरीचं काम झालेलं आहे, स्टोन वर्कचं काम झालेलं आहे आणि खूप सुंदर कलेक्शन, अप्रतिम उत्तम क्वालिटी सुद्धा आहे, डिझाईन पण अगदी छान आहे आणि हे कलेक्शन चांगल्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या लोकांना पसंत येणार आहे, कारण की आपल्या इकडे Silk saree खूपच जास्त विक्री होते आणि पर्टिक्युलर खण साडी, ऑर्गन्झा साडी, Silk saree, Paithani साडी हेही विक्री होतात, नऊवारी दहावारीचेही कलेक्शन विक्री होतात. बट पर्टिक्युलर Silk saree भरपूर असतात, त्या व्हेरायटी खूप आहेत, ते प्रत्येक व्हेरायटी विक्री होणार महाराष्ट्राला. तर तुम्ही जर महाराष्ट्राचे आहेत किंवा कर्नाटकाच्या बॉर्डरच्या साईडचे, कारण की तो आपला महाराष्ट्राचा बॉर्डर लागतो कर्नाटका, तर तिकडचे असेल तर तिकडेही व्हेरायटी चालते, तमिळनाडूलाही चालते, युपी बिहार आणि आसाम मध्ये पण ही वस्तू का चालत असते. प्रत्येक जागेवर टेस्ट वेगळं असतं, कलर चार्ट आपल्याला आपल्या पसंतीचं आवडतं, ते प्रत्येक लोकांची वेगळी पसंत आहे. तसे पसंतीचे कपडे आणि कलेक्शन तुम्हाला एका जागेवर मिळते, ते आहे अजमेरा फॅशन. लहरिया कॉन्सेप्ट राहणार आहे. ओव्हरऑल साडीचा लुक तुम्ही पाहू शकता, ऑर्गन्झा मध्ये ही साडी दाखवते, छान अशी व्हेरायटी आहे आणि त्याच्यासोबत पल्लूचा जो भाग आहे तो तुम्ही पाहू शकता.
अप्रतिम तुम्हाला पल्लू मिळत आहे. छान असं कॉन्सेप्ट रेडी झालेलं आहे. कट तुम्हाला अप्रतिम मिळणार आहे, हे पाहू शकता. व्हेरायटी अगदी छान, साडेसहा मीटरची प्रॉपरली साडी तुम्हाला मिळणार आहे. विथ कॅटलॉग तुम्हाला हे प्रॉडक्ट मिळणार आहे, पण कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. ऑर्गन्झा मध्ये अजून एक मी तुम्हाला कलर चार्ट दाखवणार आहे. लाईट कलर चार्ट हवा असेल तर तुम्ही लाईट चार्ट घेऊ शकता, डार्क कलर चार्ट पाहिजे असेल तर डार्क कलर. म्हणजे जर तुमचा व्यवसाय करायचा विचार आहे तर तुम्ही थेट भेट घ्या. भेट घेऊन संपूर्ण कलेक्शन पहा, कारण की कलेक्शन बराच आहे. हे पहा, ही ऑर्गन्झा मध्ये तुम्हाला मिळणार आहे. सिक्वेन्स मध्ये पिवळा कलर, अप्रतिम कलर, डिझाईन पण अगदी भारी तशी मिळते. कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता आणि टसल ही सुद्धा तुम्ही पाहू शकता. या खालच्या भागाला जी टसल आहे ती अप्रतिम मिळते. कोपर जरी, सिल्वर जरी, प्रत्येक वस्तू का तुम्हाला साडी, कुर्ती, ड्रेस मटेरियल मध्ये मिळते. जर तुम्ही व्यवसाय करताय तर नक्की तुम्ही असे नवीन कलेक्शन मेंटेन करा ज्याच्यामध्ये तुम्ही मार्जिन घेऊ शकणार, नफा घेऊ शकणार. प्रत्येक लोक नफासाठीच इकडे तिकडे किंवा नोकरी धंदा बघतच असतात. का? कारण की त्यांना नफा पाहिजे, पैसे खूप जास्त पाहिजे, घराचा जो खर्च आहे तो उचलायचे, स्वप्न जे बघितलेले आहे ते पूर्ण करायचे, आपलं छोटं बाल आहे त्यांनाही पुढे वागवायचे, कसे पुढेच्या लेवलवर ते जाणार, त्याच्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी हातपाय मारायला लागतं. तर तो बिझनेसच्या थ्रू तुम्ही कमीत कमी मेहनत मध्ये पैसे तुम्ही मिळवू शकता, म्हणजे नफा घेऊ शकता. तसा हा कपड्याचा व्यवसाय आहे. एकदा तुम्ही हा व्यवसाय घरातनं सुद्धा चालू केला तरी तुम्हाला वीस ते पंचवीस हजाराचा नफा मिळेल. दुकानावर केला तरी तुम्हाला नफा मिळणार आहे. चांगल्या प्रमाणामध्ये नफा पाहिजे असेल शोरूम करा, खूप चांगला नफा. आपण स्वतः जातो, बाहेर जी वस्तू का विक्री होते तीच वस्तू का शोरूम मध्ये जास्त भाव मध्ये विक्री होते, कारण की नफा जास्त असतो. तसंच जर तुम्हाला करायचं असेल तरी तुम्ही आमच्या संग फॅक्टरी मधनं जोडून माल घेऊ शकता आणि नफाचा बिझनेस करू शकता, कपड्याचा व्यवसाय. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.